Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
यंदाच्या वर्षी राज्यात पावसाचं अक्षरशः थैमान पाहायला मिळालं. शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान यंदाच्या वर्षी पावसाने केलं. आता नोव्हेंबर महिन्याला सुरुवात झालेली आहे, मात्र अजूनही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे आणि पुढचे काही दिवस सुद्धा हवामान खात्याने पावसाचा इशारा अनेक भागांना दिलेला आहे. त्यामुळे नक्की कुठे काय स्थिती असणार आहे, नोव्हेंबर महिन्यात वातावरण नेमकं कसं असेल, पुढचे काही दिवस कुठे पावसाचा इशारा दिलेला आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर माझ्या पाठीमागच्या या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की इकडे अरबी समुद्रामध्ये तसं कुठल्याही प्रकारचं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं दिसत नाहीये, मात्र बंगालच्या उपसागरामध्ये काही प्रमाणात ढग जे आहेत ते दाटलेले दिसून येतात. वादळी स्वरूपाचे वारे सुद्धा इथे बंगालच्या उपसागरात दिसून येतात, मात्र त्याचा तितकासा महाराष्ट्रावर परिणाम होणार नाहीये. इकडे आपण बघू शकतो की महाराष्ट्रावर तितकेसे ढग दाटलेले नाहीयेत, त्यामुळे पुढचे काही दिवस हवामान खात्याकडून सांगितलेल्या वर्तवलेल्या ह्या I am डीच्या ह्या इमेजनुसार, या सॅटेलाइट इमेजनुसार पावसाची तितकीशी शक्यता नसणार आहे. मात्र अगदी तुरळक स्वरूपाचे जे ढग आहेत ते महाराष्ट्रावर दिसून येतात, त्यामुळे काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा पडण्याची शक्यता असू शकते, असा सुद्धा अंदाज वर्तवला जातोय. ह्यानुसार कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे ते सुद्धा आपण पुढच्या ग्राफिकच्या पुढच्या मॅपच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आता माझ्या पाठीमागे या मॅपमध्ये आपण बघू शकतो की आज हवामान खात्याकडून पुणे असेल, अहिल्यानगर असेल, याचबरोबर कोकणातलं रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, सातारा, सांगली हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. पावसाचा इशारा या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. या जिल्ह्याला लागून इतर जे जिल्हे आहेत, मध्य महाराष्ट्रातले जिल्हे असतील, पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे असतील, कोकणातले काही जिल्हे असतील, या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट तसा दिलेला नाहीये, मात्र ढग दाटलेले असू शकतात, वारे सुद्धा वाहण्याची शक्यता तिथे असणार आहे. त्यानुसार आता तुमच्या भागात पावसाची काय स्थिती आहे, नक्की वातावरण कसं आहे, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता याच्या पुढच्या दिवशी नेमकी काय स्थिती असणार आहे सहा तारखेला, तर सहा तारखेच्या या मॅपमध्ये आपण बघू शकतो की सहा तारखेला महाराष्ट्रातल्या कुठल्याच जिल्ह्यात हवामान खात्याकडून कोणताही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. दक्षिण महाराष्ट्रातले जे काही जिल्हे आहेत ज्यामध्ये रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये काही अंशी ढग दाटलेले असू शकतात, मात्र पाऊस पडण्याची तशी शक्यता कोणत्याही जिल्ह्यात हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली नाहीये. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे सात नोव्हेंबरची काय स्थिती असेल तर आपण बघू शकतो की सात नोव्हेंबरलाही महाराष्ट्रातल्या कुठल्याच जिल्ह्यात पावसाचा कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे आठ नोव्हेंबरची काय स्थिती असणार आहे तर आठ नोव्हेंबरलाही महाराष्ट्रातल्या कुठल्याच जिल्ह्यात पावसाची कोणत्याही प्रकारची शक्यता नसल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. इकडे आपण बघू शकतो की कोणत्याही प्रकारचा अलर्ट हवामान खात्याकडून आठ तारखेला देण्यात आलेला नाहीये. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे नऊ तारखेची काय स्थिती असेल तर नऊ तारखेला सुद्धा हवामान खात्याकडून कोणत्याही प्रकारचा अलर्ट, कुठेही पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. तर अशा पद्धतीने पुढचे काही दिवस महाराष्ट्रात वातावरण असणार आहे.
तुम्हाला ह्या संदर्भात काही प्रश्न असतील, आणखी तुम्हाला या संदर्भात काही जाणून घ्यायचं असेल, शेती संदर्भात तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Mumbai Tak.